हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या साडेसहा पावणे सात होत आलेत आणि माझा सुरू आहे योगा. तर मी योगाला बरेच दिवस झाला गॅप पडला होता आणि सुरुवात करून पण आता खूप दिवस झालेत, पण तुम्हाला काही दाखवलं नाही. तसं मी सकाळी उठल्यापासून असं काही दाखवतच नाही. चला म्हणलं आता सु सकाळची सुरुवात कशी होते ते तुम्हाला सांगते, दाखवते. तर आता अर्धा पाऊण तास मी योगा करून घेत असते आणि योगा झाला की नंतर मग संचितचं स्कूलचा टिफिन, माझी आंघोळ, नंतर नाश्ता वगैरे हे सगळं असतं. त्यामुळं सकाळी उठलं की पहिलं योगा करून घ्यायचा. संचित अजून झोपला आहे. तसं मला योगा करायला आरशात बघून करायला खूप जास्त आवडतं, पण संचित बरोबर तिथं झोपला आहे. नंतर योगा माझा करून झाला आणि आता चला बाहेरचं मस्त असं सकाळचं क्लायमेट पण बघूया. आणि सकाळी उठलं की असं बाहेर बघितलं ना एकदम छान फ्रेश वाटतं. त्यामुळं उठल्यावर पण मी थोडंसं बाहेर येऊन बघत असते आणि मग नंतर योगा वगैरे करत असते. आता इथं बघू शकता सूर्य पण उगायला लागला आहे. तर असं असतं सकाळी. आणि रोज सकाळी सात वाजता आमची भांडेवाली बाई येते, तर ते भांडे घासायला आलेत आणि दहा पंधरा वीस मिनटात भांडे घासून जातात ते. आणि माझं आवरून होईपर्यंत ते भांडे घासून आतमध्ये ठेवून जातात. म्हणजे मग नंतर मला म्हणजे नाश्ता करायला, नंतर टिफिन वगैरे करायला भांडे घ्यायला येतात. आणि स मस्त असं सकाळचं छान असं क्लायमेट आहे. आणि सकाळी रोज सात वाजता कचऱ्याची गाडी पण येते. सात, सव्वा सात, साडेसातला कचऱ्याची गाडी येते. तर इथं बघू शकता कचऱ्याची गाडी पण आली आणि गाडी एकदम भारी गाणं लावून येते बरं का. सुन लो भैया सुन लो भाभी सुन लो अम्मा जी. तर असं गाणं लावून येते आणि म्हणजे अलर्ट करते, मी आले, चला या तुम्ही कचरा घेऊन पटकन बाहेर. मग आम्ही बादली बाहेरच ठेवलेली असते कचऱ्याची. मी आंघोळ केली, नंतर संचितला टिफिन तयार केला, नाश्ता केला आणि आता टिफिनला बनवली चपाती आणि शेपूची भाजी. तर मी अगोदर संचितच्या भाजीमध्ये मिरची घालत नव्हते, पण आता आता खायला तर कधी शिकणार तो, त्यामुळे मी आता उभी कट करून मिरची घालत असते. आणि भाज्यांमध्ये मी सगळं संचितला पालेभाज्या वगैरे देत असते. असं नाही की हे ते त्याचा काय खाण्यापिण्याच्या बाबतीत लाड नसतो. सगळं करायचं, खायचं, त्याला जे खायचं आहे ते पण करून द्यायचं आणि त्याला जे खायला आवडत नाही ते पण द्यायचं. म्हणजे कसं खायला सगळी सवय लागली पाहिजे. फक्त संचितचं तिखटच खात नाही, नाही तर बाकी सगळं खातो. स्कूलला सोडून वगैरे आले मी आणि स्कूलला सोडून आल्यावर भाज्या पण होत्या, मग त्या भाज्या मी निवडत बसले. नंतर ह्या अशाच फ्रीजमध्ये ठेवल्या ना मग ते सुकून जातात आणि सुकल्यानंतर मग अजूनच जास्त वेळ लागतो निवडायला. तर कोथिंबीर होती आणि घेवड्याची शेंग होती. आता घेवड्याची शेंगेला कोथिंबीरीला मी नीट केलं आणि भाज्या निवडले की असा भरपूर असा कचरा कचरा होतो. तर इथे घेवड्याची शेंग पण मी निवडून घेतली. आणि गेल्या दोन तीन दिवसापूर्वी घेतले होते, पेरू घेतले होते. तर मग मला पेरू पण खायला आवडतात. चला पिंक कलरचा पेरू होता, पेरू खाल्ला. नंतर दुपारचं जेवण केलं, संचितला स्कूलमधून घेऊन आले आणि मग माझ्याकडे एक गिऱ्हाईक आलं होतं, क्लायंट आलं होतं. मग त्याच्या मी आता आयब्रो करते. नवीन असल्या होतं कसं पटकन कोण येत नाही. तसं म्हणलं तर माझ्याकडं असं रोज कंटिन्यू असं कोण नसतं, अधूनमधून येतात, दोन तीन दिवसातून पण येतात. मग एकदा त्यांना आवडलं आयब्रो वगैरे छान केला. सगळ्यात मेन महत्त्वाचं असतं आयब्रो आणि मला ते छान जमतं, बाकीचं पण जमतं. आणि हा व्हिडिओ काय मी काढ म्हणून संचितला काढला नव्हता. संचित कोण आलं की मग त्यांना गप्पा मारतो आणि मग तोच म्हणला मम्मा मी व्हिडिओ काढतो. मग म्हणलं चल काढ असते. मग त्यांच्याकडून आयब्रो वगैरे केल्या ते. आणि मग थोड्या वेळाने मग बाजार म्हणजे संचितला फ्रूट घ्यायचे होते, फ्रूट घेण्यासाठी आलतो. मग चला म्हणलं आता काय आहे का भाजीसाठी. मग येताना मी पालक, शेपू असं भरपूर काय काय आणलं होतं. आणि मग आता चालला आहे संध्याकाळचा स्वयंपाक. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये बनवायचं होतं फ्लावर, भाकरी, चपाती. तर एवढं सगळं आता बनवायचं आहे. पटकन सिंपल असा फ्लावर बनवून घेतला. आणि स्वयंपाक वगैरे झाले की मग संचितचं असतं काहीतरी खेळूया. मग इथं लुडो खेळूया म्हणत होता. संचितसोबत थोडासा लुडो वगैरे खेळली. संचितला तसं असं लुडो वगैरे खेळायला काही समजत नाही, अजून लहान आहे ते, त्याचं स्वतःचंच खरं करतो. थोडंसं खेळून झालं की नंतर मग आम्ही संचितला मी जेवण चारून घेतलं. आणि संचितची चालू होते मस्ती, खायला नको असं तसं. आणि मोबाईलमध्ये बघत बघत चालू असतं त्याचं काही ना काहीतरी. चला तर आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.